नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती शिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा 2024 अंतर्गत मंजूर झालेला पोस्ट पीक विमा योजनेची रक्कम जमा केली जात आहे. या निधीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून अनेकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत त्यांना पुढील 1-2 दिवसात रक्कम खात्यामध्ये जमा होईल अशी अधिकृत माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी मिळालेली मदत याआधी मे महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले होते. त्यावेळी पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना विमा रक्कम देण्यात आली होती. मात्र आता शेतकरी मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच कापणीनंतरच्या नुकसानीसाठी भरपाई दिली जात आहे. आता शेतकरी मित्रांनो, या दोन्ही टप्प्यांमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक ओझ्यात काही प्रमाणात घट होणार असून आगामी हंगामासाठी त्यांना आत्मविश्वास मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर जिल्ह्यातील परिस्थिती राज्यातील अनेक जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे दोन दावे मंजूर झालेले असले तरी अद्याप त्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, शासनाकडून पूरक अनुदान वितरित झाल्यानंतर त्यांना देखील विमा रक्कम मिळणार आहे. प्रशासकीय प्रक्रियेतील थोड्या उशिरामुळे विलंब होत आहे, मात्र सरकारने लवकरच ही रक्कम देण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही लवकरच या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर शेतकरी मित्रांनो, अशी आशा आहे. थकीत विमा दाव्याचे निरंकर जुने थकबाकी विमा दावे देखील लवकरच सुटणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, 2021 आणि 2022 मधील थकीत रक्कम येत्या काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांनी या पैशाची दीर्घकाल प्रतीक्षा केलेली असल्याचे आता त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आवश्यक सूचना. बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची नियमित तपासणी करावी आणि शेतकरी मित्रांनो, नोंदणीकृत मोबाईल नंबर आलेले मेसेज तपासणेही महत्त्वाचे आहे. जर काही कारणास्तव खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर 2 दिवस थांबून नंतर जवळच्या बँक शाखेत किंवा तालुका कृषी कार्यालयात चौकशी करावी.
अधिकाऱ्यांकडून योग्य माहिती आणि मदत मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तांत्रिक बाबी आणि पोस्टवरील माहिती. सध्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलवर या नवीन वितरणाची नोंद दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पोर्टलवर वेळ वाया घालवण्याऐवजी थेट बँकेत आणि किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधणे आवश्यक आहे, योग्य ठरेल. काही वेळा ऑनलाईन माहिती अपडेट होण्यास विलंब होते, त्यामुळे प्रत्यक्ष चौकशी हीच अचूक पद्धत ठरेल. शेतकऱ्यांसाठी दिलासा. या विमा योजनेमुळे शेतकऱ्यांसाठी दिलासा. या विमा योजनेमुळे शेतकरी समुदायाला दिलासा मिळत असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. शासनाच्या या पावलामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन आत्मविश्वास निर्माण झालेला आहे आणि आगामी शेतीसाठी त्यांना बळ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील काळात इतर जिल्ह्यांनाही हा फायदा मिळेल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.